एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करीत आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिवसेनेनं या शिवजयंती निमित्तानं शिवोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सातत्यानं शिवसेना शिवजयंतीला वेगवेगळे उपक्रम राबवत असते आणि टिपिकल कार्यक्रमापेक्षा वेगळं काहीतरी करावं या हेतूनं नुसता उत्सव नाही तर याच्यातून काही विचार, काही प्रेरणा हे सुद्धा देण्याचा प्रयत्न शिवसेना करत असते. याच मालिकेत यावर्षी सोळा, सतरा, अठरा, कारण शिवजयंतीच्या दिवशी काही कार्यक्रम नाही ठेवलेला कारण मिरवणुका असतात. सोळाला आम्ही शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन क्रांती चौकात करतोय. जे सगळे शिवकालीन शस्त्र आहेत, ऐतिहासिक शस्त्र आहेत, जे आताच्या पिढीला याची माहिती नाही, त्याची प्रदर्शनी आम्ही ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे मराठा साम्राज्याच्या काळामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे साहसी खेळ खेळले जायचे त्याचं प्रदर्शनसुद्धा सतरा तारखेला संध्याकाळी आपण करतोय. आणि सगळ्यात शेवटच्या दिवशी पांडुरंग बलकवडे यांचं व्याख्यान, मला वाटतं पांडुरंग बलकवडे यांचं नाव ज्यांना शिवाजी महाराज माहिती आहे त्यांना पांडुरंग बलकवडेसुद्धा माहिती आहेत. शिवरायांची अष्टक्रांती या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. सतरा तारखेला दुपारी महिलांसाठी पाळणे गीत, जे पाळणा हे म्हणण्याचं जरा ही परंपरा थोडी खंडित होऊ पाहते आणि म्हणून ती परंपरा चालू राहावी या हेतून शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं पाळणे गीताची स्पर्धा सतरा तारखेला दुपारी चार ते सहा या वेळेत क्रांती चौकात होणार आहे. थोडक्यात अशा पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम शिवसेना संभाजीनगर शाखेच्या वतीनं राबविले जात असताना राज्य सरकारने नुकतंच वाघनखं आणली असं म्हणतात. आता ती खरी खोटी याच्यावर वेगळी चर्चा होऊ शकते, त्याच्यात मी जात नाही. परंतु पुरातत्व खातं जे राज्य सरकारचं, यांनी ही वाघनखं जिथं जिथं भोसल्यांचा स्पर्श झालेला आहे अशा ठिकाणी त्याचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. दुर्दैवानं भोसलेंचा जन्म जिथं झाला ते वेरूळ म्हणजेच संभाजीनगर, इथं राज्य पुरातत्व खात्यानं हे वाघनखाचं प्रदर्शन ठेवायला पाहिजे होतं. हे काही ठेवलेलं नाही. नागपूरमधून सुरुवात आहे, सातारा सांगली इकडे काही जिल्ह्यामध्ये आहे, परंतु संभाजीनगरात नाही. आणि माझं मत असं आहे की अनेक उल्लेख या मराठवाड्यात भोसल्यांचं स्पर्श झाल्याचा आहे. शिवाजी महाराजांचा असेल, संभाजी महाराजांचा असेल, जसं वेरूळ हे तर भोसल्यांचं मूळ घा गाव आहे. नंतर आग्र्याला जाताना संभाजीनगरात शिवाजी महाराज आले अशा प्रकारचे सुद्धा पुरावे आहेत. संभाजी महाराजांना ज्यावेळेस कैद करून ठेवलं होतं इथं, तेही इथं आहे. संभाजी महाराजांनी ज्यावेळेस जालना लुटीसाठी गेवराई आपलं मुंगी गाव जे आहे पैठण तालुक्यातलं, इथून मराठवाड्यात प्रवेश केला होता, हा सुद्धा स्पर्श आहे. थोडक्यात जाणीवपूर्वक या विभागाकडे दुर्लक्ष केलं की काय असा माझा सरकारला सवाल आहे. आणि हे वाघनखेचं प्रदर्शन जर भोसलेंचा जिथे इथं स्पर्श जिथं होत असेल तर तो संभाजीनगरातसुद्धा झालं पाहिजे, ती मागणी मी आपल्यामार्फत सरकारला करणार आहे. थोडक्यात हा शिवजयंती उत्सव एक मोठ्या उत्साहात उत्सवाच्या रूपाने आणि काहीतरी संदेश देण्याच्या हेतूनं शिवसेनेच्या वतीनं क्रांती चौकात आयोजित केला आहे. वाडावाडात हे असे उत्सव होतील. हा एक शहराचा, संभाजीनगर शहर जे महानगर क्षेत्र आहे त्या विभागाचा हा उत्सव अशा अशा पद्धतीनं होतोय. मला असं वाटतं गावोगाव सगळीच जनता साजरी करते, शिवसेनासुद्धा याच्यामध्ये हिरिरीनं आघाडी घेईल.
दरवर्षी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. शिव त्या समितीत सहभागी न होता स्वतंत्र शिवसेना का आयोजित करते?
असं काय त्या शिवजयंती समितीचं अध्यक्षसुद्धा आमचेच आहे बाळासाहेब थोरात, आणि अध्यक्ष कोण असेल नसेल हा वेगळा विषय. शिवजयंती उत्सव समिती वेगळी आहे. वेगळी म्हणजे एक शहराची सातत्यानं परंपरा जपणारी ती समिती आहे. पृथ्वीराज पवारांच्या नेतृत्वाखाली आपण करतो. शिवसेना एक राजकीय पक्ष आहे, स्वतंत्रपणे शिवसेना अशा पद्धतीने उपक्रम राबवते, काय आज राबवत नाही. मागच्या वर्षी मला आठवतं आपण पण असाल, पोवाड्याची स्पर्धा झाली होती, वेशभूषा स्पर्धा झाली होती, त्याच्या आधी आपल्या पुतळ्याचं उद्घाटन झालं, त्यावेळेसही मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा केला होता. या शिवसेना हे करत आलेली आहे. शिवसेना शिवजयंती असेल, संभाजी महाराज जयंती असेल, हे उत्सव स्वतंत्रपणे, गणपतीसुद्धा शिवसेना स्वतंत्रपणे साजरा करतच असते. त्यामुळं मला असं वाटतं तो एकंदर सगळ्यांचा सोबतचा कार्यक्रम आहे, हा एकट्या शिवसेना पक्षाचा कार्यक्रम.
जेएनयूचे कुलगुरू शांतिश्री पंडित यांनी एक विधान केलं आहे. तो विधान सध्या वादग्रस्त ठरत आहे. त्यांनी असं सांगितलं की मी उघडपणे सांगते, मी संघाची आहे, अशा पद्धतीनं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि मोदींची स्तुती करत मोदी आणि संघांनी पहिली स्त्री ही जेएनयूची कुलगुरू बनवली असं देखील त्यांनी म्हटलंय. कसं?
या वक्तव्याकडे.
कसं काय बघायचं, याचाच अर्थ पंतप्रधानच आता कुलगुरू पण नियुक्त करतात, राष्ट्रपती राज्यपालांना कोणता अर्थच उरला नाही असा त्याचा अर्थ आहे. अनेक विद्यापीठाचे कुलगुरू संघ विचाराचे आहेत, मुंबईपासून नाव घेता येईल, परंतु मला असं वाटतं ज्याचा त्याचा तो खाजगी विषय आहे. त्याच्यामुळे शिक्षणामध्ये किंवा अन्य विषयात जर अशा पद्धतीनं घुसवलं तर त्याला विरोध होऊ शकतो, परंतु कोण कोणता विचारसरणीचा असावा ज्याचा त्याचा विषय आहे.
Ajit Pawar असं म्हणाले की Dhananjay Munde हे जर दोषी असेल तरच मी कारवाई करेल आणि सध्या त्यांचा कुठलाही दोष दिसत नाही, त्यामुळं कारवाई करण्याची काहीही गरज नाही आहे त्यांच्यावर. काल Dhananjay Munde त्यांना भेटायला गेले होते घरी, तिथे ह्या सगळ्या बैठक झालं, सगळेच नेते होते त्यांच्या पक्षाचे.
मला असं वाटतं नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला पाहिजे. संजय राठोडावर ज्यावेळेस आरोप झाले होते त्यावेळेस शिवसेनेत ते होते, उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांचा राजीनामा घेतला होता, यथावकाश त्या आरोपातून ते मुक्त झाले, परंतु नैतिकदृष्ट्या त्यावेळेस त्यांनी राजीनामा देण्याची गरज होती, तो शिवसेनेनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला होता, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि या प्रकरणात तर उघड उघड अजून तर कोणते सी I डीचे तपास वगैरे कोणतेही बाहेर येत नाहीये, अजून एक आरोपी फरार आहे. वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde हे एकमेकांची सावलीसारखं काम करतात, सावलीच आहे. प्रचंड मालमत्ता सगळ्या उघड आपणच मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. या सगळ्या याच्यामध्ये वाल्मिक कराड एक सामान्य माणूस असा कसा करू शकतो? एका मंत्र्याचा याच्यात सहभाग असल्याशिवाय एवढं कोणी करू शकत नाही आणि म्हणून Dhananjay Munde याच्यात नैतिकदृष्ट्या दोषी आहे. अजितदादा जरी बोलत असले तरी येणाऱ्या काळात अधिवेशन आहे, विरोधी पक्ष म्हणून या विषयावर आम्ही आवाज उठवू, एवढंच सांगतो.
स्नेहभोजनाला गेल्याबद्दल बंडू जाधवनी काल जी नाराजी व्यक्त केली की स्नेहभोजनाला काय जाऊन आता पक्षाची परवानगी घ्यायची का? कसं बघता तुम्ही, तीन तीन खासदार स्नेहभोजनाला जात आहेत.
मला वाटतं एखाद्याचा व्यक्तिगत संबंध असेल, एखाद्याने बोलवलं तर जाऊ नये असं म्हणता येणार नाही ना. त्याच्यामुळं जेवायला कुठं जायचं असेल तर त्याची परवानगी घ्यायची गरज नाही ना.
नाही पण
एखाद्यास प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर, प्रतापराव जाधवांनाच फोडण्यासाठी ते गेले असतील तर तुम्ही कसं अंदाज वर्तवू शकता की यांनाच हे गेले म्हणून? त्यामुळे मला असं वाटतं वर्षानुवर्ष काम केलेले लोक आहे सोबतचे, व्यक्तिगत आता आम्ही एखाद्या वेळेस व्यक्तिगत भेटलो तर काय आम्ही काय गळा पकडायचा का एकमेकांचा?
तुमच्याकडून फोडाफोडी सुरू झाली आता.
वेळ आल्यावर होईल ना या सगळ्या गोष्टी बरेच.
अहो पण काल आदित्य ठाकरेच म्हणाले की जाताना विचारून जायला काय हरकत आहे, तुमची भूमिका मॅच्युअर्ड आहे, पण ते स्पष्टपणे म्हणतायत.
आता त्यांनी सांगितलं असेल ज्याला सांगायचं त्यांना, तिथं लोकसभेच्या गटनेत्यांना वगैरे सांगितलं असेल.
आणि या उपर आता उदय सामंत म्हणतायत की आता सकाळी खायचं काय, दुपारी काय खायचं, रात्री काय खायचं याचे निर्देश येतील म्हणे तुमच्या पक्षाच्या खासदारांना.
मला वाटतं याच्यावर पूर्ण चर्चा झालेली आहे, पूर्ण खुलासा संबंधित खासदारांनी केलेला आहे आणि पक्षाच्या वतीनं सुद्धा झालेला आहे.
Eknath Shinde नी संजय राऊतांवर टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरे आम्हाला सवंगडी समजायचे, आताचे घरगडी समजतात. आमदार आणि खासदार अविश्वास दाखवतात हे चुकीचं. माझ्यावरही अविश्वास दाखवला, मी उठाव केला.
उठाव नाही केला, बंड नाही केलं, गद्दारीच केलेली आहे. ईडीच्या भीतीनं, सीबीआयच्या भीतीनं आणि सत्तेच्या मोहापायी ही गद्दारी केलेली आहे. हा काही उठाव नाही आहे, काय मंगल पांडे नाही आहेत, ही गद्दारीच आहे. ईडीच्या भीतीनं गद्दारी केलेली आहे, सत्तेच्या मोहापायी गद्दारी केली आहे, जगाला माहिती आहे.
त्याच्यानंतर मुद्दा असा आहे की घरगडी की सवंगडी.
मला असं वाटतं ज्यावेळेस सगळ्या खात्याचं मंत्री, सगळी सत्ता उपभोगायला मिळत होती त्यावेळेस काय वाटलं नाही का? शेवटी पक्ष नियंत्रण सगळ्यावर ठेवत असतो, ठेवलंच पाहिजे. घरगडी आणि सवंगडी म्हणत असताना मला असं वाटतं आता Eknath Shinde कसं वागतायत त्यांच्या मंत्र्यांशी बघावं, त्यांचा मुलगा कसा वागतो लोकांशी ते बघावं. घरगड्याच्या वरची परिस्थिती आहे. एकनाथ शिंदेच्या पक्षातल्या मंत्र्यांची, आमदारांची घरगाड्याच्या पर-, पुढची परिस्थिती आहे. Eknath Shinde तर काही बोलतच नाही, त्यांचाच मुलगा बोलतो.
जितेंद्र आव्हाडांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. Sharad Pawar कोणाला भेटू नये किंवा भेटावं हे सांगणं योग्य नाही. तुमचेही नेते फडणवीसांना भेटतात. तुम करे सो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला.
हे पहा, संजय राऊत साहेब आत्ताच सकाळी बोललेले आहे. Sharad Pawar साहेब एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, वडिला समान आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मला वाटतं तो विषय आता संपलेला आहे.
आशिष शेलार म्हणतात महाविकास आघाडी मृत घोषित करणं बाकी आहे.
आशिष शेलारांनी संन्यास घेण्याची घोषणा केली होती लोकसभेच्या वेळेस, किती जागा येतील त्याचं काय झालं सांगावं. तेव्हा आशिष शेलार जे बोलतात त्याच्या विरोधात असतात असं आपण समजायला हरकत नाही. जर मृत समजलं असतं तर वेगवेगळ्या पद्धतीनं आज ही ईडी, सीबीआय कार्यकर्ते आमचे फोडायची गरज पडली नसती. आमच्यात ताकद आहे, आमच्यात सक्षमता आहे. तुम्ही मला असं वाटतं कटकारस्थान करून सत्तेच्या ताकदीच्या बळावर इलेक्शन कमिशनला आपलं बटीक बनवून निवडणुका जिंकलेल्या आहे. मला वाटतं ही मस्ती कधीतरी एक दिवस उतरेल, एवढंच मला आशिष शेलारांना सांगायचं आहे.
कधी काळी शिव कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. मात्र त्या कोकणामध्ये आता भास्करराव जाधव नावाचे एकमेव आमदार आपल्यासोबत शिल्लक आहेत, सगळ्यांनी शिवसेना सोडली आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंची सेना.
हे पहा, आमदार असणं आणि संघटन असणं याच्यात फरक आहे. संघटन म्हणून या Maharashtra च्या गावागावात कानाकोपऱ्यात आम्ही आहोत. आमदार गेले म्हणजे संघटना संपत नसती. सत्तेच्या प्रलोभनापायी जर काही लोक जात असतील, एखादा तुकडा टाकला तर कोणी जात असतील, तर मला असं वाटतं ही गद्दारी केली म्हणजे संघटना संपली असं याचा अर्थ होत नाही.
कोकणात संघटना तुमच्याकडे असं तुम्हाला म्हणायचं का? काय आहे?
संघटना आहेच, संघटना आहे. आता मी काही आता ते आमच्यातले काही लोक गेले होते पहा आठ दहा दिवसापूर्वी, माझं राहिलं त्यांना बोलवणं. इथले आठ दहा नगरसेवक, एक त्या वार्डातला एखादा बूथवरचा कार्यकर्ता तरी त्यांच्याबरोबर गेला का? आमच्या इथले कोणते भैया गेला, तो किशोर गेला, मकरंद गेला, एक बूथवरचा जरी कार्यकर्ता त्यांच्यासोबत गेला की एवढं दाखवा. मी खरं तर आज सगळ्या शाखा प्रमुखांना बोलवणार होतो इथं तिथल्या, मी त्यांच्याशी सगळ्यांशी बोललेलो, एक साधा बूथवरचा कार्यकर्ता सुद्धा त्यांच्यासोबत गेलेला नाही. त्यामुळं शिवसेना काही क्लास बेस पार्टी नाही, मास बेस पार्टी शिवसेना.
आम आमदार गेले तेव्हा तुम्ही म्हणत होते नगरसेवक कुठे गेले?
नाही ठीक आहे ना, आता नगरसेवक कोणीच नाही ना या Maharashtra त. या Maharashtra त निवडणुकाच नाही दोन तीन वर्षांना, त्यामुळे हे माजी नगरसेवक आहेत.
हे नगरसेवक जाऊ नये यासाठी तुम्ही गाठीभेटी घेतल्या, प्रत्यक्ष परत मेळावा घेतला, तरी पण काय केले नेमकं काय?
हे पहा, आम्ही ठरवलेलं आहे की आता कोणाची मिन्नतवारी करायची नाही, ज्याची ज्याची इच्छा असेल त्याला एकदा जाऊ द्यावं. संघटन ताकदीनं आम्ही उभा करू, प्रत्येक वार्डात उभा करू, जे जे गेले त्या त्या वार्डात उभा करू. भारतीय जनता पार्टी जिथं आहे तिथंही उभा करू. आहेच आमचं संघटन, उभा करायचं म्हणायची गरज नाही. इकडे संतोष वसंत इकडे बसा. त्याच्यामुळं कोणी गेलं जरी असलं तरी तिथलं संघटन आमचं चांगलं आहे, शाबूत आहे, मजबूत आहे. तुम्ही जे जे लोक गेले होते, आता तुम्ही बघा ना, आता पश्चिमला मतं घेतले ना लाखाच्या वर शिवसेनेनं, मध्याला वेळेवर आमच्यातला एक जण गेला तरी बाळासाहेब थोरात उभे राहिले, मतं घेतलेच ना चाळीस हजार. वैजापूरला घेतलेच ना मतं, पैठणला घेतलेच ना मतं लाखभर. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं ही जनता तर आमच्याबरोबर आहे ना. जवळपास पावणे सहा लाख मतदान शिवसेनेला या सहा मतदारसंघात झालेलं आहे. हे तर लोक शिवसेनेच्या बाजूने आहे ना.
सरकार आर्थिक अडचणीत आलेलं आहे, लाडकी बहीण योजनेवर अमाप खर्च केला आहे आणि आता सरकारी खर्चात तीस चाळीस टक्के कपात करण्याचा निर्णय घेण्यात येतो.
आम्ही त्यावेळेस म्हणत होतो की सरकार या योजना बंद करतील, तर लोकांना भीती दाखवली की यांचं सरकार आल्यावर त्या बंद होणार. यांचंच सरकार आलं आणि मी तर म्हणेल कोर्टाला पुढं करून येणाऱ्या काळात अन्य अनेक योजना बंद होऊ शकतात. आपण कित्येक बसवर जाहिरात आहे, पंच्याऐंशी कोटी लोकांना आम्ही अन्नधान्य, हे फार अभिमानाची बाब आहे बघा. आज पाच लाखाच्या वर लाडक्या बहिणीचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत.
लाडका भाऊ योजना जाहीर केली मुलांसाठी. काल मला धाराशिवहून फोन आला, मोर्चा काढला होता या लोकांनी. सहा महिने रोजगार दिल्यानंतर त्यांना परमनंट नोकरी देऊ. सहा महिने रोजगाराचे पेमेंटसुद्धा अजून मिळालेलं नाही या लाडक्या भावाचे. मराठवाड्यातला नव्हे तर Maharashtra तलं शेतकऱ्याचं ठिबक सिंचनाचं अनुदान मागच्या तीन वर्षाचं बाकी आहे, अतिवृष्टीचं अनुदान बाकी आहे, दुष्काळाचं अनुदान बाकी आहे. इव्हन संजय गांधी निराधार योजनेचे पैसेसुद्धा वेळेवर भेटत नाही. हे कशामुळं की आज राज्याच्या डोक्यावर सात लाख कोटीचं कर्ज आहे आणि देशाच्या डोक्यावर अडीच लाख अडीच मला वाटतं मला आकडेसुद्धा सांगता येईना, अडीच कोटी लाख रुपयाचं कर्ज आहे देशाच्या डोक्यावर असं मला वाटतं. पण मला Maharashtra चं माहिती आहे सात लाख कोटी रुपयाचं कर्ज Maharashtra च्या डोक्यावर आहे.
पीक विमा योजना जी आहे ती एक रुपयात आधी मिळायची, ती आता एक रुपयाऐवजी शंभर रुपयात देण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. योजनेतल्या बदलासाठी कृषी आयुक्तालयात अहवाल तयार आहे आणि जर हा बदल केला नाही तर विमा कंपन्यांना चारशे कोटी रुपये द्यावा लागणार आहेत. त्यामुळे ती एक रुपयावाली योजना आता संपुष्टात येऊ शकते.
मी सांगतो काय, निवडणूक अँगलनी ह्या घोषणा आणि या योजना झाल्या. या योजनेच्या माध्यमातून निवडणुका जिंकल्या गेल्या, राज्य आर्थिकदृष्ट्या रसातळाला नेलं गेलं आणि आता या योजना पुन्हा बंद करण्याचा घाट घातला जातोय. एक रुपयात पीक विमा दिला जात होता, आता शंभर रुपयात म्हणजे काय, शेतकऱ्यांचा एक टक्के किंवा काही योजनेत दोन टक्के वाटा असतो, तोच घेतला जाणार असा त्याचा अर्थ आहे. कारण अठ्ठ्याण्णव टक्के तर राज्य आणि केंद्र मिळून देत असतं विम्याचं, दोन टक्के काही योजनेमध्ये एक टक्का, काही योजनेमध्ये दोन टक्का शेतकऱ्यांना भरावं लागतं. आणि मला असं वाटतं तेच पैसे ते भरून घेतील.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद घेणार आहे का असा प्रश्न.
मिळेल ना शिवसेना मिळेल. जर सत्ताधारी पक्षाने ठरवलं विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेत ते पद द्यायचं तर ते शिवसेनेलाच मिळेल, कारण शिवसेनेची संख्या जास्त आहे.
तुम्ही दावा करणार आहात का?
दावा करायची गरज नाही. आमचे गटनेते, विधिमंडळ गटनेते आम्ही विधिमंडळ सचिवालयाला कळवलेलं आहे. ज्यावेळेस विरोधी पक्षनेता करायचा त्यावेळेस त्यांनी आमच्या पक्षाला जो कोणी म्हणजे त्यांनी आम्हाला निमंत्रित करून आम्हाला विचारणा करावी. अजून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आम्ही दावा करून काय अर्थ आहे, आम्ही तर दावा केलेलाच आहे ना.
मुख्यमंत्र्यांची जी वॉर रूम आहे मंत्रालयामध्ये, त्याच्या बाजूला Eknath Shinde नी कॉर्डिनेशन रूम तयार करायला सुरुवात केली आहे. मंत्रालयात शिंदेकडून कॉर्डिनेशन रूम स्थापन केली जाऊन महत्त्वाच्या प्रकल्पावर नजर ठेवली जाणार आहे. फडणवीसांनी बोलवलेल्या बैठकीलाही शिंदे गैरहजर होते.
म्हणजे हे आपत्कालीन परिस्थितीत जे वॉर रूम निर्माण करतात त्याच धर्तीवर मुख्यमंत्र्यांच्याच बाजूला कोऑर्डिनेशन रूम आहे. तर हा तथ्य काय
हे पहा, मंत्रालयातले अधिकारी त्रस्त आहेत सध्या, मुख्यमंत्री वेगळे. आता तुम्ही Eknath Shinde चं सांगताय, अजितदादांची पण रूम आहे तशीच, Eknath Shinde ची पण तशी रूम होते, मुख्यमंत्र्यांची पण आहे. मुख्यमंत्र्यांनी एका विभागाची बैठक बोलवली की दोन्ही उपमुख्यमंत्री त्या विभागाची बैठक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा बोलवतात. आणि अधिकारी काम करण्यापेक्षा बैठकातच व्यग्र आहेत. अधिकारी त्रासलेले, कारण सत्तास्थानं वेगवेगळ्या पद्धतीनं निर्माण होणं हे अधिकाऱ्यांना मला असं वाटतं अतिशय वेदना होणार आहे. अधिकारी आज मंत्रालयातले राज्यस्तरावरचे काम करू शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. बैठकावर बैठका, बैठकावर बैठका, आणि मग या बैठकांना हा मंत्री येत नाही, त्या बैठकाला तो मंत्री जात नाही. आज नाशिकला कुंभमेळ्याची बैठक आहे, ती चार दिवसापूर्वीच गिरीश महाजनांनी घेतली, आज Eknath Shinde घेणार. मला असं वाटतं हा समन्वयाचा अभाव राज्यामध्ये नाही. राज्याचे सर्वतोपरी मुख्य हे मुख्यमंत्री असतात, त्यामुळे ह्या बाकीच्या वॉर रूमला कोणी फुकट विचारतील का नाही विचारतील असं मला वाटतं. बिलकुल विचारणार नाही लोक. हे नुसते नामधारी स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी या बाकीच्या वॉर रूम तयार होत आहेत. शेवटी मुख्यमंत्र्याची जी वॉर रूम आहे याला सगळ्यात महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.
एकोणीस फेब्रुवारीला भाजप सरकारही शिवजयंती साजरी करणार आहे आणि माननीय पंतप्रधान सकाळी साडेसात वाजता शिवजयंतीनिमित्त मार्गदर्शन करणार आहेत.
चांगलं आहे, स्वागत आहे. शिवाजी महाराज या निमित्तानं आठवत आहेत त्यांना.
Ajit Pawar आणि धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे. मुंडे दोषी ठरत नाहीत तोपर्यंत
तुम्ही जर विधान परिषदेचं म्हणजे विधानसभेचं विधा विरोधी पक्षनेतेपद घेणार असाल तर Congress ची भूमिका अशी आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्षनेत पक्षनेतेपद त्यांना हवं आहे.
पक्ष योग्य निर्णय घेईल. मला वाटतं कोणत्या पदासाठी कोणी काही तयार झाले नाही, कोणी असेल, माझ्यासहित कोणी असेल, ह्या पदाला काय चिकटून बसण्याचं असं काही कुठं ठरलेलं नाही आहे. सगळे पक्ष मिळून जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य असतो.
तुम्ही सोडायला तयार आहेत तुमचं पद?
पक्षाला ज्या दिवशी गरज आहे ते सोडायला तयार आहे आपण.
धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी असा आरोप केलाय की त्यांना धमकावलं जातंय आणि वाल्मिक कराडची बी टीम सक्रिय झाली असं त्यांचं
त्यांना काय
धमकवलं जातंय आणि वाल्मिक कराडची बी टीम सक्रिय झाली.
झाली असेल, कारण ही गुंडागर्दी काय थांबणार नाही आहे. नंतर काही घटना बघितल्या, कोणी टी व्हीवर बातमी बघत होती म्हणून त्याला मारहाण, कारण हे बीडचं दहशतवाद संपणार नाही जोपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून काढून बाजूला करत नाही तोपर्यंत बीडचा दहशतवाद संपणार नाही.
ओके.
ठीक आहे.
दादा, हिंदी हमें
हिंदी क्या चाहिए?
Maharashtra के आ, सरकार की तरफ से अलग अलग स्कीम्स के लिए दिए जाने वाले पैसों में काफी कटौती हुई है, क्या बताएंगे आप? कुछ स्कीम्स भी स्कीम पे भी इस पे इफेक्ट हुआ है।
Maharashtra की सरकार फिलहाल में जिस प्रकार राज्य की आर्थिक स्थिति है, आठ लाख करोड़ रुपया का कर्जा Maharashtra पे है। इलेक्शन के पहले Maharashtra सरकार ने अलग अलग स्कीम डिक्लेयर की, जिसमें लाड़की बहन थी, लाड़के भाई था। हम उस वक्त भी कह रहे थे कि ये इकोनॉमिकली देखें तो ये राज्य के लिए अस्ताव्यस्त कर देगी ये योजना, और वो सही हो रहा है। आज ये योजना किस प्रकार रद्द की जाए या इसके योजना से कम मेंबर्स हो जाए, ये सब सरकार देख रही है। लाड़का भाऊ जो योजना शुरू होती उसमें भी उन बच्चों को पेमेंट नहीं दिया गया है। किसानों के अलग स्कीम में जो कोई फंड आना चाहिए वो अभी तक पहुंचा नहीं है। एक रुपये में पीक बीमा जो था फसल का, पंतप्रधान पीक बीमा, वो योजना बंद होने जा रही है। और इस प्रकार आर्थिक स्थिति राज्य की ठीक नहीं रहने से ये सब बातें होने जा रही है और इसके लिए सरकार जिम्मेदार है।
Dhananjay Munde का रेजिग्नेशन अभी तक स्टेट गवर्नमेंट ने लिया नहीं है. आ, उनके जब तक एलिगेशंस प्रूव होते नहीं तब तक ये रेजिग्नेशन नहीं होगा, ऐसा कहा जा रहा है. क्या आपकी मालूमात क्या है?
ये देखो, नैतिक दृष्टया Dhananjay Munde दोषी है अलग अलग विषयों में। Dhananjay Munde का रिजाइन नैतिक दृष्टया लेना, नैतिक दृष्टि से लेना चाहिए, ये हमारी मांग है।
Thank you.
दो और क्वेश्चन है. तहव्वुर राणा जो अमेरिका से भारत लाए जाएंगे, छब्बीस ग्यारह हमले में ये दोषी पाए गए. बीजेपी और मोदी सरकार बड़ी सफलता मानी जा रही है.
काय की
हम्म, वो जो छब्बीस ग्यारह का आरोपी था मुख्य, उसको अमेरिका से लेकर आया जा रहा है, आया जाएंगे.
हाँ, जो पाकिस्तान में छुपे उनको भी लाओ बोलना सब में पहले, कौन मौलाना दाऊद, इनको भी लेके आने वाले थे, इनको भी पहले लेके आओ बोलना।
यूट्यूबर रणवीर की गिरफ्तारी से बीजेपी सरकार बच रही है. उसने अभद्र टिप्पणी की थी माँ बाप को लेकर एक शो में, और बीजेपी इस पर कुछ बोलने के लिए तैयार नहीं है.
नहीं, लेकिन उसकी टिप्पणी तो गलत थी, ऐसी टिप्पणी वाले प्रोग्राम होना नहीं चाहिए। ठीक है।
Zee चोवीस तास.